नमो शेतकरी योजनेचा लाभ कोणाला मिळणार? सरकारने स्पष्ट केले आहे की ज्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या आत आहे त्यांनाच हा हप्ता दिला जाणार आहे. तसेच तुमच्या सातबारावर जमिनीचे क्षेत्र मर्यादेपेक्षा जास्त नसावे. सर्वात मोठी बातमी म्हणजे ज्यांना सातवा हप्ता काही कारणास्तव मिळाला नव्हता त्यांना आता आठव्या हप्त्यासोबत सातव्या हप्त्याचेही पैसे दिले जाऊ शकतात. याचा अर्थ असा की अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात एकदम चार हजार रुपये जमा होऊ शकतात. पण यासाठी एक मोठी अट आहे, ती म्हणजे आधार लिंकिंग आणि ई केवायसी. जर तुमचे खाते आधारशी लिंक नसेल तर सरकार कितीही पैसे सोडो, ते तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत. देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार सांगितले आहे की शेतकऱ्यांनी आपले स्टेटस तपासावे. जर पीएम किसानचा एकवीसवा हप्ता तुम्हाला मिळाला असेल तर तुम्ही नमो शेतकरीसाठी आपोआप पात्र ठरता. तरीही काही तांत्रिक अडचणी असल्यास तुमच्या बँकेत जाऊन डीबीटी पर्याय सुरू आहे की नाही हे तपासून घेणे ही तुमची जबाबदारी आहे. तुम्हाला हप्ता मिळाला नसेल तर काय करावे? शेतकरी मित्रांनो, आज सकाळपासूनच मेसेज येण्यास सुरुवात झाली आहे. जर तुम्हाला मेसेज आला नसेल तर सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर नमो शेतकरी योजनेचे अधिकृत पोर्टल उघडा. तिथे बेनिफिशियरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करून तुमचा नोंदणी क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाका. जर तिथे पेमेंट इन प्रोसेस किंवा एफ टी ओ जनरेटेड असे दिसत असेल तर समजा तुमचे पैसे मार्गावर आहेत. काही वेळा बँकेच्या सर्व्हरवर ताण असल्यामुळे मेसेज उशिरा येतात. अशा वेळी चिंता करू नका. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळला आहे. हा पैसा तुमच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि शेतीच्या प्रगतीसाठी आहे. जर काही कारणास्तव यादीत नाव नसेल तर त्वरित आपल्या ग्रामसेवकाशी किंवा तालुका कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून कोणीही या माहितीपासून वंचित राहणार नाही. तुम्हाला हप्ता मिळाला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.